स्ट्रीट स्टाईल छोले भटूरे किंवा बाहेरचे छोले भटूरे म्हणलं की आपल्या सगळ्यांच्याच आवडीचे, पण तसेच छोले भटूरे घरी कसे बनवायचे आपण हे आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अगदी परफेक्ट चमचमीत अशी छोले रेसिपी तयार होते. त्याचबरोबर भटूरे म्हणलं की बरेचदा ते तेलकट होतात किंवा खूप जास्त तेल पितात आणि अगदी परफेक्ट अशी छोले भटुरेची रेसिपी होण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ किंवा माझी रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब देखील करून घ्या चॅनलला. नमस्कार, मी मोहिनीता तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. इथं मी असे हे 200 ग्रॅम काबुली चणे किंवा छोले आदल्या रात्रीच भिजत घातले होते. अगदी मस्त छान हे भिजलेले आहेत. छोले शिजवताना बरेच जण त्याच्यामध्ये सोडा घालतात, पण ज्यावेळी अगदी अशा प्रकारे मस्त हे छोले भिजतात तेव्हा त्याच्यामध्ये बिलकुलही सोडा वगैरे वापरावा लागत नाही. आत्ता ह्या काबुली चण्यामधलं पाणी संपूर्ण आपण फेकून द्यायचं किंवा काढून घ्यायचं. हे पाणी बिलकुलही आपण चणे शिजवायला वापरायचं नाही आहे. त्यानंतर हे चणे आपण कुकरमध्ये घालून घ्यायचे आणि साधारण हे चणे पूर्णपणे भिजतील तेवढं पाणी आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. तर इथं मी साधारण 2 ग्लास असं पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आता थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि चण्यांना छान रंग येण्यासाठी इथं मी अर्धा चमचा असं काश्मीर लाल तिखट वापरते आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून आपण कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यानंतर आता आपण भटुऱ्यांसाठी लागणारं पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी इथं मी मैदा घेतलेला आहे. तर हा मैदा साधारण 2.5 कप म्हणजे 300 ते 350 ग्रॅम हा मैदा घेतलेला आहे मी. मैदा व्यवस्थित चाळून घ्यायचा. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर मी साधारण अर्धा चमचा असं मीठ घालून घेतलं आणि आता यामध्ये मी घालणार आहे बेकिंग पावडर. तर इथं मी अर्धा चमचा अशी बेकिंग पावडर वापरलेली आहे, म्हणजे अर्धा TSP अशी बेकिंग पावडर आहे. आणि त्याचबरोबर अर्धा चमचा बेकिंग सोडा म्हणजे खायचा सोडा घालून घ्यायचा. व्यवस्थित हे एकत्र करून घेऊ. त्यानंतर आता ह्यामध्ये कच्च्या तेलाचं मोहन घालायचं. तर इथं मी साधारण 2 चमचे असं तेलाचं मोहन घेतलं. तुम्ही तेलाच्या ऐवजी बटर किंवा तूपसुद्धा वापरू शकता. तसंच यामध्ये आपण 2 चमचे दही घालायचं आहे. तर 2 मोठे चमचे दही मी इथं घेतलेलं आहे. मैद्याबरोबर दही खूप चांगलं असं एकजीव करून घ्यायचं. आता हे पीठ आपण मळून घ्यायचं. तर पीठ मळण्यासाठी इथं मी 1 कप आधी पाणी घेतलेलं आहे आणि 1 कपातलं सुरुवातीला मी अर्धच पाणी घालून घेतलं आणि छान ते एकत्र करून घ्यायचं.
थोडंसं हे पीठ असं भिजवल्याच्या नंतर ह्यामध्ये आता 1 चमचा साखर घालायची. साखरेमुळं पुरीला खूप चांगला असा रंग येतो. आणि त्याचबरोबर 2 ते 3 चमचे इथे मी असा बारीक रवा घेतलेला आहे. रवा घेताना बारीकच घ्या आणि जेव्हा आपण रवा घालतो भटुऱ्यांमध्ये तेव्हा भटुरे आपले थंड झाल्याच्या नंतरसुद्धा छान ते फुललेलेच राहतात. आणि लागेल तसं पाणी घालून हा पिठाचा गोळा आपण मळून घ्यायचा. सुरुवातीला हाताला थोडाफार तो चिकट लागू शकतो, पण नंतर जसजसं आपण हा पिठाचा गोळा मळत जाऊ तसतसा तो छान लवचिक होतो आणि व्यवस्थित मळला जातो. तुम्हाला जर का पूर्णपणे मैदा नसेल वापरायचा तर तुम्ही अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा वापरून सुद्धा हे भटुऱ्यांचं पीठ भिजवून घेऊ शकता. तर इथं व्यवस्थित छान हे मी पीठ मळून घेतलेलं आहे. अगदी मस्त छान लवचिक असे पीठ तयार झालेलं आहे. आता या पिठाच्या वर आपण 1 चमचा असं तेल लावून घ्यायचं. तेल लावल्याच्या नंतर फक्त हे तेल आपण वरून असं पिठाला कोट करून घ्यायचं, जेणेकरून आपलं पीठ हे कोरडं पडणार नाही किंवा सुकणार नाही लवकर. आणि आत्ता ह्या पिठावर आपण झाकण ठेवून द्यायचं आणि 2 तास असं हे पीठ आपण भिजत ठेवायचं साईडला. कुकर पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर इथं असे चणे आपण बघू शकतो किती छान शिजलेले आहेत. बिलकुल यामध्ये मी सोडा वगैरे न वापरता अगदी मऊ असे हे चणे शिजलेत. आता लगेचच आपण छोले मसाला करायला घेऊ. तर त्यासाठी इथं मी कढईमध्ये 3 ते 4 चमचे असं तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्याच्या नंतर ह्यामध्ये सुरुवातीला मी घालते आहे थोडे खडे मसाले. खडे मसाल्यांमध्ये इथं मी एक छोटा दालचिनीचा तुकडा वापरलेला आहे. त्याचबरोबर एक तमालपत्र घालून घ्यायचं आणि अगदी 2 ते 3 इथं मी काळी मिरी वापरते आहे. खूप जास्त खडा मसाला वापरू नका, अगदी थोडाफार खडा मसाला वापरायचा. त्यानंतर इथं मी कांदा घालते आहे. तर इथं कांदे 2 ते 3 घेऊन मी चॉपरमधनं बारीक करून घेते. तुम्ही हवं तर किसून घेऊ शकता, पण कांदा एकदम व्यवस्थित बारीकच कट करून घ्या. आणि इथं असा कांदा छान गोल्डन होईपर्यंत, सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथं असा कांदा हलकासा परतल्याच्या नंतर ह्यामध्ये आता 2 चमचे अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची आणि त्या अद्रक लसूणची पेस्टसुद्धा छान त्याचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायची आहे.
त्यानंतर आता यामध्ये मी टोमॅटोची पेस्ट घालते आहे. तर टोमॅटोची पेस्ट करण्यासाठी इथे मी 2 ते 3 टोमॅटो मिक्सरमधनं अशी फिरवून घेतली. साधारण 1 वाटी अशी पेस्ट मी वापरलेली आहे. आणि इथं अशी टोमॅटोची पेस्टसुद्धा अगदी मस्त परतून घ्यायची, छान त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. तर इथं असं टोमॅटोला छान पाणी सुटल्याच्या नंतर ह्यामध्ये मसाले घालून घेऊ. तर इथं मी पाव चमचा हळद घालून घेतली. त्याचबरोबर भाजीला छान रंग येण्यासाठी 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घालायची आहे आणि तिखटपणा येण्यासाठी इथं मी जे आपलं घरातलं लाल तिखट असतं ते 2 चमचे वापरलेलं आहे. आणि त्यानंतर 2 चमचे पाणी घालून हे मसाले व्यवस्थित छान असे परतून घ्यायचे आहेत.
काश्मीरी लाल तिखट हे ऑप्शनल आहे, तुम्ही हवं तर फक्त घरातलं लाल तिखट घालू शकता. आता यामध्ये आपण घालूया छोले मसाला. तर छोले मसाला घेताना तुम्ही कुठल्याही ब्रँडचा वापरू शकता. इथं मी एव्हरेस्टचा वापरलेला आहे आणि साधारण 2 चमचे असा आपण मसाला घालून घ्यायचा. आणि मसाला घालून घेतल्याच्या नंतरसुद्धा मस्त ही भाजी छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. भाजीला फोडणी देताना तुम्हाला जर तेल नसेल वापरायचं तर तुम्ही तुपाचा किंवा बटरचा वापर करू शकता. तिथं असं व्यवस्थित छान हे मसाले परतून झाल्याच्या नंतर ह्यामध्ये आता आपण शिजवून घेतलेले छोले घालून घ्यायचे. त्यानंतर आता आपण भाजीमध्ये पाणी घालून घ्यायचं. तर जे पाणी आपण बाजूला काढून ठेवलं होतं छोले शिजवलेलं, तेच पाणी इथं मी 1 वाटी असं वापरलेलं आहे. भाजी तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाणी हे ॲडजस्ट करा. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. सुरुवातीला सुद्धा आपण थोडंसं मीठ घातलं होतं म्हणून मीठ हे बेताने घाला. तर इथं मी साधारण एक छोटा चमचा असं मीठ वापरलेलं आहे. आणि छोले मसाल्याला एकदम छान असा रेस्टॉरंटसारखा फील येण्यासाठी इथं मी एक फोडणी घालती आहे. तर फोडणीमध्ये मी 2 चमचे असं बटर गरम करून घेतलं. त्यानंतर ह्यामध्ये पाव चमचा जिरं घालून घ्यायचं आणि त्याचबरोबर एक छोटी मिरची ह्याच्यामध्ये आपण अशी बारीक चिरून घालायची आहे. आणि अशी कडकडीत अशी बटरची फोडणी आपण भाजीमध्ये घालून घ्यायची. तुम्ही बटरच्या ऐवजी तुपाचा वापर करू शकता. शेवटी आता ह्यामध्ये एक छोटा चमचा कसुरी मेथी घालून घ्यायची आणि व्यवस्थित ही भाजी एकत्र करून घ्यायची आहे. तर अशी आपली घरच्या घरी मस्त अगदी हॉटेलसारखी रेस्टॉरंटसारखी छोले मसाल्याची भाजी तयार झालेली आहे. इथं भटोरे करण्यासाठीचं पीठ आपण 2 तास भिजत ठेवलं होतं. तर इथं असं पीठ मी तुम्हाला दाखवते की किती मस्त छान हे फुललेलं आहे, मस्त त्याला छान जाळी आलेली आहे आणि अगदी व्यवस्थित असं हे पीठ जेव्हा फुलतं किंवा त्याला जाळी येते त्यावेळेस आपले भटोरेसुद्धा अगदी मस्त तयार होतात आणि बराच काळ ते छान फुललेलेसुद्धा राहतात. आणि अगदी हलक्या हाताने अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं, खूप जास्त हाताचं प्रेशर न देता अगदी हलकंसं हे पीठ मळून घ्या. त्यानंतर तुम्हाला हव्यात त्या साईजचे असे पिठाचे गोळे बनवून घ्यायचे. तिथं मी अगदी छान असा छोटासा पिठाचा गोळा करून घेतला आणि जसं आपण भटोरा लाटतो किंवा पुरी लाटतो अगदी त्याचप्रमाणे आपण हे लाटून घ्यायचं आहे. तर इथं मी असे लंबट गोल असे भटोरे लाटून घेते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोलसुद्धा भटोरे बनवून घेऊ शकता. तुम्ही जसं तेल गरम करत ठेवलं आहे किंवा जितकी मोठी कढई आहे त्यानुसार तुम्ही हा भटोरा लाटून घ्या. तुम्ही जितकं जास्त वेळ हे पीठ भिजत ठेवताल तितकी छान मस्त हे भटोरे तयार होतात. कमीत कमी 5 ते 6 तास तरी तुम्ही भिजवायचा प्रयत्न करा, पण आज मी तुम्हाला फक्त 2 तास भिजवूनसुद्धा किती मस्त भटोरे होतं ते दाखवलेलं आहे.
भटोरा तळत असताना तेल एकदम व्यवस्थित मोठ्या गॅसवरती छान गरम झालेलं पाहिजे आणि छान गरम तेलातच हे भटोरे सोडायचे आहेत. आणि असा हा भटोरा सोडल्याच्या नंतर त्याच्यावरून आपण अशा प्रकारे झारण्याचं तेल घालून घ्यायचं, म्हणजे दोन्हीही बाजूनी व्यवस्थित त्याला तेल लागतं आणि छान एकाच टेम्परेचरवरती भटोरे तळले जातात. आणि अशा प्रकारे जेव्हा आपण हे तेल सोडतो असं त्यावेळी मस्त हे छान असे भटोरे फुलतात. तुम्ही ते बघू शकता किती छान अगदी मस्त बलूनसारखं किंवा फुग्यासारखं हे भटोरा फुललेला आहे. आणि असा हा भटोरा थंड झाल्याच्या नंतरसुद्धा अगदी असाच फुललेला राहतो, बिलकुलही तो चपटा होत नाही किंवा तेल पित नाही. आणि भटोरा तळत असताना खूप जास्त सोनेरी रंगावर न तळता हलकासा असा गुलाबी रंग आला की हा भटोरा आता आपण काढून घ्यायचा आहे. आणि अगदी याच प्रकारे आपण बाकी सगळे सुद्धा भटोरे तळून घेऊयात.
तर इथं अशी आपली स्ट्रीट स्टाईल अशी छोले भटुरेची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही ते भटुरे बघू शकता किती छान झालेले आहेत, मस्त फुललेले आहेत आणि थंड झाल्याच्या नंतरसुद्धा हे तेलकट होत नाहीत किंवा असे बसत नाहीत, चपटे होत नाहीत. आणि अगदी परफेक्ट असे भटुरे होण्यासाठी नक्की ही रेसिपी करून पहा. त्याचबरोबर तुम्हाला आजचा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून घ्या एक व्हिडिओला, आणि जर तुम्ही आत्तापर्यंत माझे कुठलेही व्हिडिओज न बघता हा पहिलाच व्हिडिओ बघितला असेल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनेलला. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन रेसिपीसह. Thank you.